प्रभाग 24 मध्ये भाजपच्या निवडणूक प्रचार कार्यालयाचं थाटात उद्घाटन करण्यात आलं. विकासासाठी भाजपाला विजयी करण्याचं आवाहन सुद्धा करण्यात आलंय.
आगामी सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 24 मधील भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवारांच्या मध्यवर्ती प्रचार कार्यालयाचं उद्घाटन मोठ्या उत्साहात झालं. भाजपच्या शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर, युवा नेते मनीष देशमुख आणि सुधा अळ्ळीमोरे यांच्यासह अनेक मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा पार पडला. यावेळी प्रभाग क्रमांक 24 मधील भाजपचे अधिकृत उमेदवार नरेंद्र काळे, मधुसूदन जंगम, वनिता संतोष पाटील आणि अश्विनी मोहन चव्हाण यांनी प्रभागाच्या सर्वांगीण विकासाचा संकल्प सोडला. प्रभागातील रखडलेले प्रश्न मार्गी लावण्यासाठी आणि विकासाची गती कायम ठेवण्यासाठी मतदारांनी आम्हाला बहुमतांनी निवडून देऊन आशीर्वाद द्यावा असं आवाहन उमेदवारांनी आपल्या मनोगतातून केलं.
2017 ते 22 पर्यंत मी या प्रभागाचं कामकाज केलेलं आहे आणि 2017-17ला मला बापूंच्या आशीर्वादाने महिला व बालकल्याण सभापती बनण्याची संधी मिळाली आणि मी त्या महिला बालकल्याण सभापती बनून त्या अंतर्गत मी चांगले कार्यही त्यांच्या माध्यमातून केलेले आहे. आणि प्रभागात पाहिलं असता की आमदार सुभाषबापू देशमुख यांच्या माध्यमातून अनेक विकास कामे झालेली आहेत आणि त्याचबरोबर नगरसेवक म्हणून मी या प्रभागात काम केलेलं आहे. प्रभागाची समस्या ही थोडीफार मला जाण आहे की कोणत्या पद्धतीची इथं समस्या आहे.
पक्षाने जे तिकीट दिलं त्याबद्दल मी मनीष भैया आणि सुभाष बापूंचा आभार मानते, रोहिणीताई तळवलकरांचा आभार मानते आणि मला सपोर्ट करा, कारण मी नवीन आहे, तर तुमचा सगळ्यांचाच मला मार्गदर्शन हवं आहे. तर मी काय काम करावं, कसं करावं, तुम्हीच मला सांगा.
या निवडणुकीला सामोरं जातोय हे विकासाच्या मुद्द्यावर सामोरं जातोय. विकासाची जी कामं झाली त्याच्या आधारावर आम्ही लोकांसमोर जातोय आणि जनता उत्स्फूर्तपणे स्वागत करते की वर्षानुवर्ष न होणारी कामं, वर्षानुवर्ष न झालेली कामं या काळात झालेली आहे. भारतीय जनता पार्टीचं ज्यावेळेसपासून केंद्रात, राज्यात आणि सोलापुरात हे आमदार म्हणून ज्यावेळेस काम करत असताना बापूंनी जी कामं केली या कामाचा आम्हाला आत्ता फिरताना असा अनुभव येतोय की प्रत्येक व्यक्ती आम्हाला उत्स्फूर्तपणे सांगते की या 10 वर्षात झालेल्या कामाचं निश्चितपणे आम्हाला उपयोग होतोय. आता सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे की IT पार्कला मंजुरी मिळाली. जो रोजगाराचा प्रश्न होता हा रोजगाराचा प्रश्न बहुतांश पद्धतीने सुटण्यासाठी IT पार्कला मंजुरी मिळाली.
892 कोटी रुपयाची आपल्यासाठी पाईपलाईन मंजूर झालेली आहे पिण्याच्या पाण्यासाठी.
उद्घाटन प्रसंगी बोलताना भाजपच्या शहर अध्यक्षा रोहिणी तडवळकर यांनी मतदारांना आपल्या मतदानाच्या कर्तव्याची जाणीव करून दिली. लोकशाही बळकट करण्यासाठी आणि सक्षम प्रशासनासाठी मतदारांनी घराबाहेर पडून जास्तीत जास्त मतदान करावं असं आवाहन त्यांनी केलं.
उरलेली जी कामं आहेत प्रभागामध्ये, आपण सुशिक्षित मतदार असल्यामुळे जास्त अपेक्षा लोकांच्या नसतात. मगाशी सांगितल्याप्रमाणे पाण्याची व्यवस्था, ड्रेनेजची व्यवस्था या नीटपणे व्हाव्यात. लोकांना काहीतरी कधी कधी छोट्या मुलांच्या ऍडमिशनचा प्रश्न असतो, कधी अगदी छोटी काही कामं असतात, त्यासाठी लोक नगरसेवकांच्याकडे येतात. परंतु जी कामं राहिलेली आहेत, हद्दवाढ भागामध्ये हे नगरसेवक आहेत. 2092ला पहिल्यांदा सोलापूर शहराची हद्दवाढ झाली, त्यानंतर आता 2026 आलेला आहे. 1992ला झाली आणि 2026 आलेला आहे. आता एवढ्या वर्षामध्ये एवढ्या टप्प्याटप्प्याने विकास करता करता आतापर्यंत इथपर्यंत आपण आलेलो आहे. आता मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे दुहेरी पाईपलाईनच्या बरोबर 892 करोड रुपये मंजुरी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र भाऊंनी दिलेली आहे आणि त्याच्यासाठी आमचे सर्व आमदार आणि आमचे पालकमंत्री जयाभाऊ गोरे यांचा पाठपुरावा याच्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात लागलेला आहे. परंतु ही कामं येत्या वर्ष दीड वर्षामध्ये पूर्ण होणार.
युवा नेते मनीष देशमुख यांनी आमदार सुभाष देशमुख यांच्या कार्याचा गौरव करत सांगितलं की आमदार सुभाष देशमुख यांच्या माध्यमातून या प्रभागासाठी कोट्यवधी रुपयांचा निधी उपलब्ध झाला. हा विकास रथ पुढं नेण्यासाठी भाजपच्या सर्व उमेदवारांना निवडून देणं काळाची गरज आहे.
येणाऱ्या काळामध्ये चांगल्या पद्धतीचं इथे पाईपलाईनचं नेटवर्क जे आहे ते उभं राहणार आहे आणि आपल्याला वेळेवरती पाणी मिळणार आहे. कारण का दुहेरी पाईपलाईनचं सुद्धा काम अंतिम टप्प्यात आहे. त्याच्यामध्ये त्याच्यानंतर पुढच्या काळामध्ये तिथली जी व्यवस्था आहे, वितरण व्यवस्था, त्याच्यावरती निधी खर्च करून आपल्याला तो संपूर्ण पिण्याचं नियोजन आपल्या महापालिकेच्या मार्फत आता होणार आहे. त्यामुळं आपल्याला माहिती आहे की या ज्येष्ठ आपल्या जुळे सोलापूरमध्ये ज्येष्ठ नागरिक आहेत, बऱ्याच इथे जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांची मुलं पुण्यामध्ये आज बऱ्याच कंपन्यांमध्ये, IT कंपन्यांमध्ये खास करून काम करतायत आणि त्यांना आता विशेष करून आपल्याला माहिती आहे, मागच्या वेळेला देवेंद्रजी आले मागच्या 6 महिन्यापूर्वी आणि त्या कार्यक्रमामध्ये त्यांनी सांगितलं की आपल्या सोलापूरची खरी मोठी अडचण आहे युवकांना रोजगार मिळणं आणि त्या युवकांसाठी एक IT पार्कची जी काही वर्षानुवर्ष मागणी होती ती आदरणीय देवाभाऊंनी या IT पार्कसाठी आपल्याला आश्वासन दिलं आणि ते आश्वासन न देता ते पूर्ण करण्याचं ज्यांनी ग्वाही घेतली. आणि आपल्याला माहिती आहे की आपल्याच दक्षिण सोलापूर मतदारसंघामध्ये होटगी गाव या ठिकाणी ते IT park उभं राहणार आहे आणि त्यामुळे सोलापुरातले जे युवक आहेत, जे पुण्याला जातात, मुंबईला जातात, बँगलोरला जातात, आता त्यांच्यासाठी इथे एक चांगल्या रोजगाराची संधी उपलब्ध झालेली आहे.
या कार्यक्रमाला परिसरातील नागरिक, भाजपचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यालयाच्या उद्घाटनामुळं प्रभागात भाजपच्या प्रचाराला मोठी गती मिळाली असून कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण पाहायला मिळत आहे.